नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती सर्वांचं. श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला चुलीवरील भरलेली मिरची दाखवणार आहे. तर या अशा प्रकारे लांब मिरची घेतलेली आहे मी. हिला मी लांब कट मारून घेणार आहे. नंतर साहित्य दाखवते. शेंगदाण्याचं कूट, ठेचलेला लसूण, मीठ चवीपुरतं, हळद, घरगुती मसाला, ओला नारळ वाटून घेतलेला आहे आणि चिरलेली कोथिंबीर. चला तर मी आता रेसिपी करून दाखवते. हे पहा, मी अशा प्रकारे हिला कट मारून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये मसाला भरणार आहे. हे पहा, मी अशा प्रकारे हा मसाला भरून घेत आहे. मी जे मसाले दाखवले ते सर्व एकत्र करून घेतलेले आहे, त्यात पाणी वगैरे काही टाकलं नाही. जर ओला नारळ होता त्यामुळं आणि लसूण कोथिंबीर असल्यामुळे ते आपोआप थोडंसं ओलसर झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मी असं भरून घेणार आहे. मिरचीमध्ये पूर्ण मिरची अशी भरून घेणार आहे. हे पहा, हे पहा, आणि दुसरी देखील दाखवते. पहा, सर्व अशा प्रकारे सर्व मिरची भरून घेणार आहे. चिकनची पण आपण टाकूया काय. हे पहा, मी चुलीवरती तवा ठेवलेला आहे. मी आता ह्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. हे पहा, मी आता अशा प्रकारे सर्व मिरची भरून घेतलेली आहे. मी आता तव्यावरती ठेवते. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे. पाणी वगैरे काही टाकायचं नाही, तेलावरतीच होऊन देणार आहे आपण. हे पहा, मी आता उघडणार आहे. पाच मिनटं झाल्यानंतर मी एकदा हलवून घेतलेलं आहे, म्हणजे पलटी करून घेतलेलं आहे त्या. आता परत एकदा मी यांना पलटी करून घेत आहे. खरपूस भाजले आहेत. आता अजून थोडे दोन ते तीन मिनिटात ह्या तयार होत आहेत. परत मी एकदा झाकण टाकणार आहे याच्यावरती. हे पहा, मी आता झाकण काढून घेणार आहे. आता ह्या तयार झालेल्या आहेत मिरची, तर मी आता काढून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे झालेले आहेत की तेल पण अगदी कमी लागतं ह्याला. अर्धा चमच टाकला तरी या तेलामध्ये होतात. तर तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा. हे पहा कसं झालेलं आहेत मिरची.